नो लक्ष द्या, पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसचा टप्पा सुरू झाला आहे. पहिल्या टप्प्यात ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी मोठी खुशखबर. कोणत्या जिल्ह्यांना पैसे मिळणार, कोणत्या बँकांमध्ये थेट जमा होणार आणि तिसऱ्या टप्प्याचं काय होणार, चला जाणून घेऊया खरी आणि ताजी माहिती. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस काळासाठी विमा रक्कम तीन टप्प्यात वितरित होणार आहे. पहिला टप्पा पूर्ण झाला आहे, मात्र अनेक शेतकरी यापासून वंचित राहिले आहेत. आता दुसरा टप्पा सुरू होणार आहे. यावेळी राहिलेल्यांना प्रमुख प्राधान्य दिले जाणार आहे. तर दुसरा टप्पा कधी सुरू होणार आहे आणि कोणाला या टप्प्यात पैसे मिळणार आहेत हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तिसरा टप्पा म्हणजे अंतिम हिशोब. ज्या शेतकऱ्यांचे अर्ज अद्याप प्रलंबित आहेत त्यांनाही विमा नक्की मिळणार आहे. तर अचलपूरमध्ये अचलपूरमध्ये काश्मीरमधील शेतकऱ्यांनी ची नावे वापरून विमा रक्कम घेतल्याचा गंभीर आरोप झाला आहे. विधायक सुरेश धस यांनी एफ आय आरची मागणी केली आहे. मात्र शासनाने स्पष्ट केलं आहे की पीक विम्याचं वितरण फक्त पात्र आणि खरी माहिती दिलेल्या शेतकऱ्यांनाच होईल. बनावट अर्जाविरुद्ध थेट कारवाई होणार आहे. खरीप हंगामासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना आता फक्त तेरा पिकांना लागू होणार आहे. तर त्याचा जोखीम सत्तर टक्केच आहे मित्रांनो. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ठेवण्यात आली होती. म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरले आहेत त्या शेतकऱ्यांना पीक विमा वितरित होणार आहे. अर्जाची शेवटची तारीख ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ठेवण्यात आली होती. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी वेळेत नोंदणी केली आहे त्या शेतकऱ्यांना विमा हक्क सुरक्षित करण्यात येणार आहे. तर म्हणजे त्यांनाच ह्या पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात ज्यांचे खाते कागदपत्र योग्य आहेत त्यांनाच थेट बँकेत रक्कम जमा होणार आहे. जिल्हानिहाय व बँकनिहाय यादी लवकरच शासन प्रसिद्ध करणार आहे. जिल्हानिहाय व बँकनिहाय यादी अजून आलेली नाही. ज्या बँकांना स्वतःचा I F C code नाही हे लक्षात घ्या, ही खूप महत्त्वाची बातमी आहे. ज्या बँकांना स्वतःचा I F C code नाही अशा खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. म्हणून शेतकऱ्यांनी पीक विम्याचा अर्ज करताना दिलेल्या I F C code दिलेल्या बँकेला I F C code आहे की नाही हे नक्की तपासा. नसेल तर लवकरात लवकर बँक योग्य बँक खातं जोडा, जेणेकरून विम्याची रक्कम अडकणार नाही. म्हणजे बघा आता ज्या बँक काही काही बँकेचं कसं असतं का त्यांना स्वतःचा I F C code नसतो, अशा बँकेचं खातं जर तुम्ही पीक विम्याला दिले जोडले असेल तर ते तुम्ही लवकरच बदला. म्हणजे ज्या बँकेला I F C code आहे अशी बँकेला बँकेचे खाते तुम्ही पीक विम्याच्या फॉर्मला जोडा, म्हणजे तुमची रक्कम येण्यास कसलीही अडचण येणार नाही.
तर तिसऱ्या टप्प्यात सर्व प्रलंबित शेतकऱ्यांना विमा रक्कम देण्याचा सरकारचा निर्धार आहे. ही योजना पारदर्शक व्हावी म्हणून शासन सतत देखरेख करत आहे. शेतकऱ्यांचा एक रुपयाही अडकणार नाही, हीच केंद्र सरकारची हमी आहे. पण त्यासाठी तुमची कागदपत्रे, बँक माहिती आणि I F S C code तपासणं अत्यंत गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुमच्या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोणीही या योजनेपासून वंचित राहणार नाही. धन्यवाद.